नमस्कार मित्रांनो, संभोग म्हणजे फक्त आपण बेडवर जायचं, आपलं इरेक्शन आलं तर इन्सर्ट करायचं आणि आपलं इजॅक्युलेशन करून टाकायचं, फक्त इतक्यापुरतं मर्यादित नसतं. कारण की तुम्हाला मी नेहमी सांगत असतो की सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी ही पण एक आर्ट आहे आणि हे आर्टिस्टिक आपल्याला एन्जॉय करायची असते. ती कशी आपण आर्टिस्टिक एन्जॉय करू शकतो त्याचविषयी या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे, काउन्सिलिंग करत आहे, एज्युकेट करत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खरोखर माझा व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता नक्की आपल्या मित्रांना, मराठी बांधवांना शेअर करा. तर मित्रांनो, आजचा आपला विषय काय आहे की आपला विषय असा आहे की लैंगिक जे आपण कामक्रीडा करतो ती पण एक आर्ट आहे आणि ती आर्टिस्टिकली आपण एन्जॉय करायला पाहिजे. बरेच माझ्याकडे पेशंट येतात तर ते एकदम डायरेक्ट करण्याचा प्रयत्न करतात. जसं आपण जिममध्ये जातो, थोडंफार आपण स्ट्रेचिंग एक्सरसाइज करतो, वॉर्मअप होतो आणि त्यानंतर प्रत्येक जॉईंटला फ्री केल्यानंतर आपण वेट लिफ्टिंग किंवा एक्सरसाइजला चालू करतो. त्याचप्रमाणे आपल्या सेक्च्युअल ॲक्टिव्हिटीमध्ये पण आपण फोर प्लेला खूप जास्त महत्त्व द्यायला पाहिजे. कारण की जितकं चांगलं तुम्ही फोर प्ले करसाल तितकं तुमच्या पार्टनरची इन्व्हॉल्वमेंट, त्यांची परमिशन आणि त्यांचं एक्साइटमेंट आणि त्यांना ऑर्गॅझमपर्यंत पोहोचण्यासाठी या फोर प्लेची नक्कीच तुम्ही मदत घेऊ शकता. पण बऱ्याच नाईंटी पर्सेंट माझ्याकडे जे पेशंट येतात ते फोर प्ले न करता डायरेक्ट सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करतात आणि त्याच्यामुळं केव्हा केव्हा त्यांना Erectile dysfunction म्हणा किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसारख्या समस्या उद्भवू शकतात. तर मित्रांनो, तर तुम्हाला जेव्हा केव्हा चालू करायचं असेल तर मी तुम्हाला सांगेल की डायरेक्ट किसिंग पण करू नका. अगोदर तुमच्या मिसेसबरोबर चर्चा करा, काहीतरी सेक्सी टॉक करा, एखादी तुम्ही पप्पी वगैरे घ्या किंवा कानाच्या मागं किस घ्या किंवा मानेवर किस घ्या आणि नंतर हळूहळू मग तुम्ही ओरल किसिंग करू शकता, ब्रेस्ट चूज करू शकता आणि खाली खाली येऊन तुम्ही तुम्हाला जे तुम्हाला योग्य वाटेल योनी मार्गापर्यंत, क्लायटोरिस ग्रंथीला चाटेपर्यंत तुम्ही फोर प्ले चांगला चांगलं इन्व्हॉल्वमेंट करून घेऊ शकता. आणि जितके तुमच्या पार्टनरची इन्व्हॉल्वमेंट चांगली असेल तुमच्या लैंगिक कामक्रीडेमध्ये तर तितकं तुम्हाला इरेक्शन पण चांगलं येणार, तुमचा मूड पण फ्रेश राहणार, तितके हार्मोन चांगले स्टिम्युलेट होणार आणि जेव्हा सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी पूर्ण होणार आणि दोघांना ऑर्गॅझम त्याच्यातून मिळाला तर तुम्हाला पण आणि तुमच्या पार्टनरला पण समाधान मिळेल आणि त्याच्यातून नक्कीच हॅपी हार्मोन सिक्रेट होणार. आणि हॅपी हार्मोन सिक्रेट झाल्यानंतर तुम्हाला रात्रीची झोप पण चांगली लागणार. तुमचे काही जे दिवस दिवसभरामध्ये तुमच्या माइंडमध्ये स्ट्रेस, अँझायटी काही असतील त्या पण दूर होणार. म्हणून sex is the therapy for the anxiety and depression हे मी तुम्हाला नेहमी सांगत असतो.
कारण जितकं तुम्ही चांगलं सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी करसाल तितकं तुम्ही अँझायटी आणि डिप्रेशनपासून दूर राहणार आणि त्याच्यामुळं तुमचे रिलेशन पण खूप म्हणजे चांगले राहणार आणि त्याच्यामुळं घरामध्ये वातावरण पण चांगलं राहणार. तर मित्रांनो, सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी हे कला आहे हे तुम्ही समजून जर प्रत्येक सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या पोझिशनमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काहीतरी नाविन्य आणून जर तुम्ही एन्जॉय करत असाल तर तुमचं लैंगिक आयुष्य दीर्घकाळ टिकू शकतं. अजून याच्याबद्दल काही तुम्हाला शंका कुशंका असतील नक्कीच तुम्ही माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याला उत्तर द्यायचा मी नक्कीच प्रयत्न करेल. पण नक्की तुम्हाला सांगतो की जाता जाता माझ्या व्हिडिओला आपल्या मराठी बांधवांना शेअर करा, जेणेकरून माझ्या नॉलेजचा, माझ्या अनुभवाचा त्यांना पण काही ना काही बेनिफिट झाला पाहिजे. हाच या व्हिडिओ बनवण्या पाठीमागचा माझा उद्देश राहिलेला आहे.